पंढरपूरमध्ये खड्ड्यावरून भीक मागून आंदोलन, शिवक्रांती युवा संघटनेची नगरपरिषदेला आर्थिक मदत. पंढरपूर शहरातील रस्त्यावरील मोठ्या प्रमाणात पडलेले खड्डे आणि त्यामुळे उडणाऱ्या धुळीमुळे शहरातील नागरिक व विद्यार्थ्यांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. या गंभीर समस्येकडे नगरपालिका प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी शिवक्रांती युवा संघटनेतर्फे आठ दिवसांपूर्वी नगरपरिषदेला लेखी निवेदन देण्यात आले होते. या निवेदनात आठ दिवसांच्या आत रस्त्यांची दुरुस्ती केली नाही तर शहरात भीक मागून आंदोलन करून जमा झालेल्या रकमेने खड्डे बुजवण्यासाठी ती रक्कम आपणालाच देऊ असा इशारा देण्यात आला होता. नगर परिषदेकडून कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने आज संघटनेकडून प्रत्यक्ष भीक मागून आंदोलन राबवण्यात आले. शहरातील विविध भागातून नागरिकांकडून गोळा केलेली रुपये सतराशे पन्नास रुपये इतकी रक्कम रीतसर पावतीसह पंढरपूर नगरपालिकेला सुपूर्त करण्यात आली. हे आंदोलन शिवक्रांती युवा संघटनेतर्फे पार पडले असून संस्थापक अध्यक्ष दत्तात्रय काळे यांच्या नेतृत्वाखाली ही मोहीम राबवण्यात आली.
त्यात पंढरपूर कॉलेजला के बी पी कॉलेज येणाऱ्या जाणाऱ्या विद्यार्थ्यांना त्याचा नाहक त्रास या ठिकाणी करावा लागतोय आणि पंढरपुरातील खड्डे बुजवावे म्हणून आम्ही गेल्या आठ दिवसापूर्वी लोकशाहीच्या पद्धतीनं पंढरपूर मुख्याधिकाऱ्यांना निवेदन दिलं होतं. त्याच्यामुळे त्यांनी कुठलीही कारवाई केलेली नाही. त्यामुळं आज नगरपालिकेनं ते खड्डे बुजवावे. तुमच्याकडे जर पैसे नसतील तर आम्ही आज भीक मागून ते पैसे आम्ही आज नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना या ठिकाणी देणार आहोत. ठिकाणी ॲक्शन घेतले नाही किंवा जर रस्ते दुरुस्त केले नाहीत तर याच्याही पेक्षा तीव्र आंदोलन नगरपालिकेपुढे आम्ही केल्याशिवाय राहणार आहोत.